फ्लिपकार्टवरून बोलवलेली मशीन आहे.
लाडू तयार झालेले आहे, आता भरून ठेवते डब्यात.
आता
हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार, welcome back to my channel pallaviingalkarvlog. तर तर सकाळीच आलो आम्ही गावावरून, कारण शानूचा होता पेपर त्याच्यामुळे. आणि काल रात्री येणार होतो तर काल रात्री वेळच होऊन गेला आणि तसंही यायची काही इच्छा झाली नाही एवढं सगळं माहोल सोडून. तर म्हणून आम्ही आज सकाळीच आलो, एकदम पहाटे निघालो, एकदम पहाटे नाही पण सकाळी सकाळी निघालो. बरं झालं तेवढी थंडी वगैरे नव्हती म्हणून. शानू गेली शाळेत, तिचं करून दिलं आईनेच तिच्यासाठी तिकडूनच मी उठायच्या आधीच टिफिन करून ठेवला होता तिचा. तिच्यासाठी दोन पराठे टाकून ठेवले होते कशाचे तरी माहिती नव्हतं, पण छान मस्त असे थालीपीठ होते. तर थालीपीठं दिले टाकून आणि आम्ही चहा वगैरे घेतला आणि तसंच निघालो. आणि मग शानूला शाळेत पोचून दिलं, त्यानं पोचून दिलं म्हणजे बस यायचीच होती. बरं झालं वेळेच्या आत आम्ही आलो आणि तिची आल्याबरोबर तयारी करून दिली, तिचा टिफिन पॅक करून दिला, ती गेली शाळेत. आणि आज तिचा पेपर आहे आणि उद्यासुद्धा आहे, उद्याची पण सुट्टी नाही आली तिला. उद्या आज उद्या कंटिन्यू दोन पेपर आहे. आता पा कामं पडलेले आहे, पूर्ण पसारा बघा तसाच पडलेला आहे. आता ते कपडे पूर्ण अस्ताव्यस्त झालेले आहे, तर ते कपडे लावून घेते आणि स्वयंपाक व्हायचा आहे. पाय असे दुखत आहे की असं वाटत आहे आज कोणीतरी असं यावं आणि मला स्वयंपाक वगैरे करून द्या. तर ऐकतो अशी जेवायची इच्छा होते, कारण पायात असे गोळे पकडलेले आहे खूप जास्त. तर असो. आणि छान मस्त असे फुलं आलेले आहे आपल्या इथच्या झाडांना, बघा मी दाखवते हा तुम्हाला किती छान मस्त फुलं लागलेली आहे. इकडे एक आहे, इकडे आता ही कळी उमलण्यावर आहे. तर झाडांना पण पाणी टाकायचं आहे, पाणी टाकून घेते. आणि काल बरेच फुलं होते जास्वंदाला, आज एकच फुल निघालं. तर या झाडाला खूप फुलं येते, गुलाबाच्या झाडाला. याच्यातलं जे झाड होतं पहिले पहिलेचं ते झाड तर मेलं आणि आता हे दुसरं झाड होतं तर हे आहे याच्यामध्ये. तर आता हे छान मस्त फुलावर आलेले आहे, कळ्या वगैरे लागलेल्या आहे याला, मस्त कळ्या येत आहे छोटे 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 छोट्या, छान वाटते बटन गुलाब. चला तर मग मी आता घरातले कामं आवरून घेते आणि मग भेटते तुम्हाला. आणि एक पार्सल बोलवलं होतं यांनी, तर ते पार्सल आलेलं आहे, तर ते ओपन जेव्हा करेल तेव्हा तुमच्यासोबत शेअर करणार. तर काय आहे,
हे आलेलं आहे पार्सल आणि आता हे ओपन करायचं आहे. तर ज्युसर मशीन बोलवलेली आहे, त्या दिवशीपासून येऊन होती, पण मला व्हिडिओ करायचा होता म्हणून हे काही मी अनबॉक्स केलं नव्हतं. थोडंसंच आम्ही वरून वरून पाहिलं, आता म्हटलं नंतर करायचं बा.
एक ताटा एक ताटा
हे वाला लावा लागतं ना, हे
ताटा.
हे घ्या.
तर ही फ्लिपकार्टवरून बोलवली ना, फ्लिपकार्टवरून फ्लिपकार्टवरून बोलवलेली मशीन आहे.
हो.
तर आता माहीत पडते कशी आहे कशी नाही. हे आता जॉईन करता याला पूर्ण. आणि ह्या मशीन आली तेव्हापासून म्हणजे दोन तीन दिवस झाले मला मशीनचा ज्यूस प्यायचा आहे, मला मशीन आणून पाहिजे, मला मशीन आणून पाहिजे, मला मम्मी मशीन नाही देत आहे, बस असंच सुरू होतं याचं. आज त्याचे पप्पा त्याच्या हाती भेटले आणि बस घेऊन आले. म्हटलं थांबा दुपारी करू, पण नाही, हे दोघं जण मिली बघत आहे ना.
ठीक आहे. निघत आहे. टाक ना साखर.
आंबट नाही तेवढं.
पाय बरं पिऊन पाय, पिऊन पाय बाबा. साखर टाका लागते नाही ना? छान ना?
असं
किती जमला?
का कसं आहे कसं आहे आ?
मस्त आहे. व्हिडिओ मध्ये सांगून दे छान छान.
आ?
व्हिडिओ मध्ये सांगून दे छान छान आहे म्हणा. व्हिडिओ मध्ये सांगून दे छान छान आहे.
कशी आहे? त्या मला डकारवरून माहीत पडलं.
अजून पाहिजे? हा, संध्याकाळी.
जा आता तुम्ही ज्यूस काढून देत जा, आम्ही पेतो फक्त.
हो.
हां,
छान आहे का नाही पप्पा?
फळं नसल्यावर फळं नसल्यावर तुमचा ज्यूस काढत जाईल.
फळं नसतात आता हे पाय, हे बघ, तीन मोसंबी रोज आणायच्या, याच्यात टाकायच्या, ज्यूस काढायचा, पिऊन घ्यायचा.
छान आहे, छान आहे मशीन, चांगली आहे, व्यवस्थित आहे. आणि मेन म्हणजे पोरांच्या पोटात ज्यूस जाते, फळं जाते. असे संत्रं वगैरे नाही का खाल त्रास करते, तर हा ज्यूस कसा चालला जातो पटकन, कारण त्याचे साल काढा, हे काढा. शानू तर इतकी अंगवणीची आहे की त्याचे साल काढणार म्हणजे ते अंदरचंच खाते. त्याच्यामध्ये आता कसं सगळंच जाते तिच्या पोटामध्ये. आणि चांगला आता ज्यूस फळांवर आहे, फळं जसे असेल तसं. तर फ संत्र आंबट पण होते आणि जास्त गोड पण होते, तर व्यवस्थित होता ज्यूस. साखर पण टाकायची आहे काम नाही राहिली. आणि तसंही नॅचरल साखर जे आहे ते खाल्लेली कामाची, भरून टाकण्यापेक्षा. तर चला आता आंघोळ वगैरे करते, झाडझूड तर झाली माझी, आता आंघोळ करते आणि मग स्वयंपाक करते पटकन शानू यायच्या आधी.
पप्पा ज्यूस नाही निघून राहिला.
तर मग अशी जेवण खावण झालं आणि मस्त असा आराम केला, कारण खूप थकल्यासारखं वाटत होतं. आणि ब्लॉग पण एडिट करायचा होता, तो पण केला. तर मग अशी काही शूट करायची पण माझी इच्छा नव्हती होत. तर तर आता गेली आहे शानू ट्युशनला आणि ती म्हणत होती की मम्मी मला काहीतरी खायची इच्छा होते म्हणून. तर आता तिच्यासाठी मी खूप दिवस झाले बेसनाचा लाडू केला नाही, तर बेसनाचा लाडू करते, थोडासाच करते, वाटीभराचाच करते, पण करते. छान मस्त घरचंच तूप आहे. तर कसं बेसनाच्या लाडूला तूप जास्त पाहिजे, त्याच्यामुळे नाही का आतापर्यंत केलं नाही मी. आणि आता मस्त आता घरचंच तूप आहे तर विषयच नाही. तर आता मी छान मस्त तिच्यासाठी पाच सहा तरी झाले पाहिजे असे लाडू करते आणि मग जेव्हा आठवण येईल पुन्हा तेव्हा करेल. तर चला मग आता करते मी लाडू. रेसिपी काही शेअर करत नाही कारण वेळ होणार आणि बॅटरी बॅटरी पण नाही आहे. तर बेसनाच्या लाडूची रेसिपी मला आठवते की मी आधी खूप आधीच्या ब्लॉगमध्ये शेअर केलेली आहे. भाजीचं नाही आणलेलं आहे, गावाला जायचं होतं म्हणून मी भाजीचं आणून काही ठेवलेलं नाही आणि आता बस संपलेलं आहे भाजीचं. तर भाजीचं आणायलासुद्धा जाणार, तर पहिले लाडू करून घेते सर्वात आधी आणि मग जाणार भाजीचं आणायला. चला करते पटापट. आणि झाडांनासुद्धा पाणी टाकायचं होतं, झाडं पूर्ण माती वाळून गेलेली होती. आता असं झालं आहे की एक दिवस जरी पाणी नाही टाकलं तर झाडांचं पूर्ण म्हणजे कोरडे कोरडे होऊन जाते माती. तर म्हणून मग आता पाणी टाकलं, उठली झोपेतून पाणी टाकलं सर्वात आधी आणि म्हटलं आता चला शानूला ट्युशनची तयारी करून देते, तिची तयारी करून दिली ती दिली. आणि मग ती म्हणत होती की मला काहीतरी खायला करून दे, तर आता तिच्यासाठी करून देते.
एवढे लाडू तयार झालेले आहे, आता भरून ठेवते डब्यात.
थांब ना, हा बेसन आणून देणार.
आणि हे ठेवणार फ्रीजमध्ये, म्हणजे तूप मेल्ट नाही होणार यातलं.
हो. आता कुठे आहे? लागायला आहे का? मग हा पेशंट घेऊन येतो.
शानूची फेवरेट लाडू आहे हे, बेसनाचे लाडू तिला खूप आवडते.
मग चालला जातो.
आणि घरच्या बेसनाचे आहे ना, तर ते डोळं वगैरे असतात, तर त्याच्यामुळे थोडंसं असं काळपट काळपट दिसत आहे. तर विकतच्या बेसनाचे असते तर तेच येलो येलो दिसलेले असते, दिसले असते. पण आता ही घरच्या बेसनाचे आहे तर छान लागत आहे, टेस्टी. तर फ्रेश वगैरे झाली नाही मी, तशीच लाडू करायला बसली आणि आता फ्रेश होते. भांडे एवढे भांडे घासून टाकते आणि मग जाते बाहेर मार्केटमध्ये. तर शानूला घेऊन येईल तोपर्यंत ही ट्युशनवरून, तोपर्यंत मी पूर्ण गॅस ओटा वगैरे क्लीन करून ठेवते, कारण थोडंसं बेकार होतेच. तर चला मी फ्रेश वगैरे झाली आणि आता जाते शानूला आणायला सर्वात आधी, कारण शानवीला आम्ही म्हटलं जाता जाता घेऊ बा म्हणून, पण वेळ झालेला आहे भरपूर. आणि उद्या आहे होळी, तर आठवडी बाजार आजच भरलेला आहे, कारण होळीच्या आणि उद्या काही भरणार नाही त्याच्यामुळे. तर भाजीचं वगैरे घेऊन येऊ आणि पुन्हा होळीचं जे आहे उद्या लागणारं, उद्या काय गाठीचं लागणार आहे, तर ते सुद्धा घेऊन येऊ. चला मग हे मला करत आहे इकडे काही. <laughs> चला चलो चलो चलो.
हो.
सर्दी ग, सर्दी.
ग्लास भर ना भाऊ, ग्लास भर ना.
बाजार
हो ना.
चढच आहे का?
बापरे, एवढी गर्दी होती ना खूप जास्त. आणि उद्या सण आहे ना त्याच्यामुळे या स्मार्टमध्ये सुद्धा खूप गर्दी होती आणि इथे तर होतीच होती. आणि दरवाजा जसा उघडला ना तसं नाही का एकदम असं बेसनाच्या लाडूचा वास येत आहे मस्त, सॉरी वास ते सुगंध येत आहे, सुगंध तर खूप छान असा मस्त सुगंध येत आहे. शानूची बॅग घेऊन ठेवते तिकडे. आणि <clears throat> यांना आज खायचा आहे कच्चा चिवडा, तर त्याची जी सामग्री लागणार आहे तर ते आणलेलं आहे. चिवड्याचंही मुरमुऱ्याचा चिवडा म्हणजे कच्चा चिवडा जो असतो तो, तर त्याचं एक पॉकेट आणलेलं आहे मुरमुऱ्याचं. ह्याच्यामध्ये शेंगदाणे वगैरे असतात, पण आपण वरून आपल्या घरचे टाकणार. आता मी मस्त पालीचा कांदासुद्धा घेतला. पालीचा कांद्यावर लक्ष गेलं ना त्याच्यामुळे त्यांना एकदम कच्च्या चिवड्याची आठवण आली. मी म्हटलं बनवते, नक्कीच बनवते, माझा तर आहेच फेवरेट कच्चा चिवडा. तर आता छान पूर्ण ही भाजीचं तर नंतर काढणार, पण कच्चा चिवडा पहिले बनवून घेते. चला.
तर बघा कसं आहे ना, यांच्या आवडीचं जर काही पदार्थ बनत असला ना तर हे किचनमध्ये येतातच आणि माझी मदत करू लागतात. जर यांच्या आवडीचं नसलं ना तर हे घरात पण नाही थांबत. आणि आज कच्चा चिवडा आहे ना, तर कच्चा चिवडा हे पण नव्हते खात आधी, तोंड सोलते बा म्हणून, पण आता त्यांना आवडायला लागला. मी मला खूप जास्त क्रेज होतं कच्चा चिवड्याचं, आता तरी खूप कमी झालं, पण पहिले खूप खायचो आम्ही कच्चा चिवडा. तर माझ्यासोबत खाऊ खाऊ त्यांना पण आवडायला लागला कच्चा चिवडा. तर कच्चा चिवडा बनवायसाठी जास्त काही नाही, साधाच कच्चा चिवडा बनवते मी. तर याच्यात टाकलेलं आहे तिखट, मीठ, हळद आणि धनेपूड, जिरंपूड. पुन्हा आता जिरंपूड नव्हतं माझ्याकडे म्हणून थोडंसं असं क्रश करून टाकलेलं आहे पोळपाट बेलण्याने, बेलण्यावर पोळपाटवर. तर आता त्याच्यात पूर्ण हे मिक्स करून घेतलेलं आहे. त्यात थोडंसं सांबार वगैरे टाकलं छान मस्त. आणि आता टाकणार पालीचा कांदा, आणि तो जो कच्चा कांदा आहे म्हणजे साधा कांदा जो आहे तो टाकला थोडासा आधी, आणि आता टाकणार टाकलेला आहे पालीचा कांदा. तर तयार झालेला आहे कच्चा चिवडा. बघा किती छान मस्त. आणि शेंगदाणे फुटाणे कमी टाकले कारण मला आवडत नाही फुटाणे तेवढे. शेंगदाणे जे आहे ते जास्त टाकले, घरचे टाकले ते शेंगदाणे, कारण त्यातले तेवढे काही चांगले होते नाही. तर आता मी ओटा वगैरे क्लीन करून घेते आणि मग जाणार कच्चा चिवडा खायसाठी. तर भाजीचं जे आहे ते नंतर साफसूफ करणार. तर जे मी यसमार्टहून उद्या लागणारं जे सामान आहे ते शानूनी आणून ठेवलेलं आहे, ते डिक्कीत तसंच राहिलेलं होतं.
कसा झाला? खूप दिवसांनी बनवला आम्ही घरी कच्चा चिवडा. पहिले आपण बनवत होता, ज्या दिवशी आमची इथं खिचडी मांडली त्या दिवशी आम्ही कच्चा चिवडा मांड केलाच पाहिजे.
आई यात्रात मस्त या- यात्रात गेलो होतो ना आपण तेव्हा खाल्ला.
सानू लहान होती तेव्हा. हम्म. चला या तुम्ही पण कच्चा चिवडा खायसाठी.
मम्मी पडत पडत
मस्त कच्चा चिवडा बघा, आणि आम्ही पण खाते. चला, खरंच चांगला झाला. फक्त तिखट आपलं दुसरं पाहिजे होतं. हां, तिखटमुळे थोडंसं हे झा वाटत असेल, आणि ती चव वेगळीच लागते त्या तिखटाची.
दाखव. आई.
हम्म. झाला तर चांगला, तिखटामुळे थोडीशी चव बिघडली. आम्ही कसं रेडीमेड तिखट खाऊ नाही आणि हे घरगुती तिखट होतं आणि तिखटाची चव जरा वेगळीच लागत आहे. आता मी गेली होती पण मला आठवण नाही तिखट आणायची. जाऊ द्या, उद्या घेऊन या आपल्यासाठी तिखट वेगळं. ते काय तिखट खाणं होत नाही आमच्याकडून.
त्या ऑप्शनमध्ये म्हणजे संपल्यावर कामी येते, तसेच त्याच्यासाठी ठेवून द्यायचं ते तिखट. झाला मस्त चिवडा पण छान झाला आहे ना.
अगं माहितीये का यात्रेतला
काय आहे?
चिपकून जुडवे भाऊ झाले.
हां जुड <laughs> खाऊन घे ना जुडवे भाऊ, जुडवे भाऊ खाऊन घे ना, खाऊन घे जुडवे भाऊ, एकच खा.
बाप्पा. आ?
कसा आहे मला सांग
आ?
पप्पा. कसा झाला?
थोडं साधा साधा आहे, थोडं गोड पाहिजे.
गोड पाहिजे?
हम्म.
किती गोड झाला हो ना, एवढा गोड झाला तरी हो ना. गोड घाशीच आहे पण तू शानू, आप्पासारखी.
कुठं कुठं
आप्पा पण गोड घाशी आहे, तू पण गोड घाशी.
कोणते?
आता डब्बा नाही घेऊन बसायचा. हम्म. शानू तुझी स्कूलची बॅग उचल इथून, स्कूलची बॅग उचल इथून, स्कूलची बॅग उचल.
तर चिवडा वगैरे खाऊन झाल्यानंतर इथे करत आहे मी भाजीचं ठेवत आहे. भाजी आणलेली होती तर तर यावेळेस ना मी वा जांभळे वांगे आणलेले होते मसाले वांगे करायसाठी. मी अजूनपर्यंत त्याची भाजी खाल्लेली नाही, मसाले वांगे खाल्लेले नाही आहे. कोणी म्हणतात की खूप छान लागते जांभळ्या वांग्याची मसाले वांगे, तर बनवली होती मी दुसऱ्या दिवशी. तर फणससुद्धा आणलेलं होतं, कारण होळीच्या पाडव्याच्या दिवशी करायचं म्हणून. तर मी नॉनव्हेज वगैरे काही खात नाही, तर आपण फणसचीच भाजी खायची म्हटलं मस्तपैकी. आणि फणस जे आहे ते खूप छान होतं म्हणून मी घेऊन आली. आणि एरव्या दिवशी फणस जे आहे ते भेटत नाही, कारण बाजाराच्याच दिवशी भेटते. तर बाजार तर आपला शुक्रवारी होळी होती त्याच्यामुळे काही भरणार नव्हता, म्हणून मग आजच बाजार भरलेला होता, तर म्हणून मी घेऊन आली. आणि आता लसण वगैरे, लसण कांदे जे आहे त्याचे पूर्ण साल वगैरे काढून टाकले आणि ते साफसूफ करून ठेवून दिले. आणि सांबार जो आहे म्हणजेच कोथिंबीर ते सुद्धा साफ करून घेतली. मेथी जी आहे ते राहू दिली तशीच, कारण होते म्हटलं उद्या सकाळी, पण सांबार आताच क्लीन करून घेते, म्हणजे कारण थोडासा मला सांबार जो आहे तो व्यवस्थित भेटला नाही, तर जे जसा भेटला तशी घेऊन आली. तर तो चिमलेला होता म्हणून जास्त बेकार व्हायच्या आधी त्याला साफ करून घेतलं. आणि ओटासुद्धा इथे क्लीन करून घेतला, तर सांबारसुद्धा ठेवून देणार. आणि हे जे डबे आहे ना हे मी डीमार्टमधून आणलेले होते जेव्हा सुरुवातीला निघाले होते तेव्हा, तर मस्त डबे आहे ते अजूनही छान चालत आहे. तर फ्रीजमध्ये ठेवत असते मी त्या डब्यांचा वापर फ्रीजमध्ये करत असते.
तर आता वाजलेले आहे साडेबारा, पाऊण वाजत आहे आणि आता मी जेवण करून राहते.
माझं आज घड्याळीकडे लक्षच नाही आणि मी आपलं एडिटिंगच सुरू आहे माझंवालं. आणि हे आले नाही लवकर, कारण हे गेलेले आहे पेशंट घेऊन आणि मला सांगितलंसुद्धा नाही. तर मी म्हटलं आहे हे समोर बसून आणि मी करत आहे आता म्हटलं एडिटिंग तर करून घेते पूर्ण. तर मी एडिटिंगच्याच मागे राहिली आणि जेवायचंही सोडून दिलं, कारण हे मगाशी आम्ही चिवडा केला होता ना, त्यांनी तेव्हाच जेवण करून घेतलं. माझं पोट भरल्यासारखं वाटत होतं, तर मी काही जेवली नाही. तर अडीच दीड वाजता दीड वाजता नाही पाऊण वाजता पाऊण वाजता जेवण केलं. आणि माझ्या शानूनी मगाशी चिवडा खाल्ला, तर तिलासुद्धा भूक नव्हती, तर तिनेसुद्धा मला मागितलं नाही जेवण करायला. मला आता भूक लागली, तर मी म्हटलं किती वाजले गड्या, म्हटलं जाऊन बघते, तर बारा वाजले. आता जेवण करता करता पाऊण वाजून गेला. आता भांडे काही घासत नाही मी, उद्या सकाळीच घासणार. उद्या एवढी गडबड राहील ना, म्हणजे संध्याकाळी स्वयंपाक करावा लागतेच, रात्रीचा स्वयंपाक करावा लागतो, पण तरीसुद्धा. तर आता झालेला आहे भरपूर वेळ. आता करते मी माझ्या ब्लॉगला इथेच एंड. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कसं नाही कमेंट्स करून नक्की सांगा आणि उद्याचा ब्लॉग नक्कीच बघा. आता इथे तर काही आहे नाही, म्हणजे होळी कुठे पेटवायची काय, तर होळी तर इथे पेटणार तर नाहीच, कारण की होळीचं खूप काही असते वाटते, म्हणजे पूजा वगैरे वगैरे वगैरे. तर इथे तर आम्ही ते काही करू शकणार शकणार नाही.
आई हे बघ.
जर मामाच्या घराकडे माझं जाणं झालं पूजेसाठी तर नक्कीच जाणार. तर उद्याचा ब्लॉग नक्कीच बघा. आता करते मी आराम. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. भेटू उद्या नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये, एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये होळीच्या. तर मागच्या वर्षी तुम्ही तिकडली होळी बघितली, आता यावर्षी इकडली होळी बघा. थोडीशी साधीसुधी राहील, पण करू आपण सेलिब्रेट छान मस्त. तर मी का बरं तिकडे जाणार नाही आहे ते सुद्धा मी तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये सांगते. तर चला, बाय बाय, गुड नाईट.